हॅलो, अरे वरण्या कुठे आहे? अरे मी रोडला आलोय इथं, ये ना लवकर. इथं शेळ्या बसलेल्या आहेत लय मोठ्या. हा ये, तुझ्या घरच्या रोडलाच आहे. हा ये.
अरे
अरे ती शिळी मारीन ना.
काय करणे? अरे तू वाघ असल्यासारखंच भ्यायला सर शेळ्यात ना ते. चला बस चल.
अरे ते
अरे शेळ्यात त्या वाघ नाही बस.
तू गुंड्या काहून उघड्या ठेव तर?
स्टाईल असती ती एक.
अरे दमाने घे ना. अरे अरे दमाने.
यार हा, तुला होणार हा?
जायला वरणे होता होय.
अरे यार उतर बरं तू, उतर तू. ए अरे दोन चहा बनव रे. थांब, आलो मी सिगरेट घेऊन.
दोन चहा द्या.
ए बाबा, अरे पैसे देत नाही ते.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांना दिले तर मी देतो.
अहो बरं बसा.
हा बने.
अरे कारण काय करायला लागला?
काय नाही सर, चहा प्यायलो. चहा सांगू का?
नाही नाही, घेतलं चहा घेतलं मी.
मी जाऊ का?
काय झालं?
अरे आदेश रे, बुलेट घरी लावून चार्जिंगचा डबा आणलास असला.
अरे पेट्रोल काय आपला बाप पिकतो काय घरी? चल ते वरण्या बसलाय त्याचं बघ काय आहे ते पैशाचं.
हा गरीबाला जतीन करा तुम्ही.
ते करण्या, 2 महिने झालं तुझ्या घरी चक्र आणतोय हा? तर घरी गटानास आणि तुझ्या घरी जर पैशाचं बोललो मग तुझा बाप अटॅक न मरू नाही तर कशाने मरू, मला काय घेणं देणं नाही बघ.
सावकार ऐका, मला थोडा टाइम. सर सांगा ना तुम्ही, मला थोडा टाइम द्या.
सावकार, त्याला थोडा टाइम द्या, तुमचे पैसे देऊन टाकेल तो. वरण्या पण आला, फुकट लपडं नको उगं.
त्याला सांगू नका.
अरे मग वरून मी काय भेतो काय त्याला?
माहिती आम्हाला.
मग वरून.